नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाणे, मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे फुलांचे रोजचे बाजारभाव मेमाणे कृषीदीप या आपल्या युट्यूब चॅनल आपण दाखवत असतो. म्हणजे तुमचा गुलाब, गुलचडी, शेवंती, आस्टर, सर्व कट फ्लावर, म्हणजे तुमचा डीजे असेल, टॉप सिक्रेट असेल, जरबेरा असेल, कार्नेशन असेल, डीजे असेल, सर्व फुलांचे बाजारभाव आपण मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल दाखवतो. आणि बाजारभाव शेतकरी मित्रांनो कमीत कमी आणि कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. शेतकरी मित्रांनो, आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला तुम्हाला जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली, त्या लिंकवर जाऊन तुम्ही आमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन होऊ शकता. आणि शेतकरी मित्रांनो, अजूनही आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. म्हणजे ज्या ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया.
बोर्डेकच्या 10 फुलाच्या गड्डीचा बाजारभाव 10 रुपये ते 25 रुपये बोर्डेकची आज मार्केटमध्ये विकलेली आहे. गुलछडी बाजारभाव 50 रुपये प्रति किलो आज गुलछडी मार्केटमध्ये विकलेली आहे. शेवंती बाजारभाव ऐश्वर्या येलो 100 रुपये ते 120 रुपये प्रति किलो आज ऐश्वर्या येलो मार्केट विकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, सध्या मार्केटमध्ये भाग्यश्री व्हाईट उपलब्ध नाही. पौर्णिमा व्हाईट शेवंती 90 रुपये ते 120 रुपये प्रति किलो आज पौर्णिमा व्हाईट पुणे गुलटेकडीमध्ये विकलेली आहे. पार्सली पाला गड्डी 8 रुपये ते 10 रुपये प्रति गड्डी आज पार्सली पाल्याची मार्केटमध्ये विकलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहेत. ॲस्टर बाजारभाव 80 रुपये ते 120 रुपये प्रति किलो आज ॲस्टर मार्केटमध्ये विकलेला आहे. कलकत्ता झेंडू 10 रुपये ते 30 रुपये, पिवळा झेंडू 10 रुपये ते 30 रुपये, लाल झेंडू मोठा 10 रुपयापासून 30 रुपयापर्यंत प्रति किलो आज झेंडूची मार्केटमध्ये विकलेली आहे. गुलाब गड्डी 12 फुलांची सोफिया 10 रुपये ते 20 रुपये प्रति गड्डी आज सोफ्याची मार्केट विकलेली आहे. टॉप सिक्रेट 20 फुलांचा बंच 140 रुपये ते 170 रुपये प्रति बंच आज टॉप सिक्रेट पुणे गुलटेकडी मार्केट विकलेला आहे. शेतकरी मित्रांनो, हे बाजारभाव कमाल आणि किमानमध्ये उपलब्ध आहे. कापरी बाजारभाव 20 रुपये ते 30 रुपये प्रति किलो आज कापरी मार्केटमध्ये विकलेली आहे. जरबेरा 20 रुपये ते 30 रुपये प्रतिबंच. कार्नेशन 100 रुपये ते 130 रुपये प्रतिबंच. गुलछडी काडी डबलची 30 रुपये ते 50 रुपये प्रतिबंच आज गुलछडी काडी पुणे गुलटेकडीमध्ये विकलेली आहे. पिंक डिझी 20 रुपये ते 30 रुपये प्रतिबंच. कामिनी 10 रुपये 15 रुपये प्रतिबंच.
बोर्डेस गुलाब तुकडा 50 रुपये ते 100 रुपये प्रति किलो. आज बोर्डेस गुलाब तुकडा मार्केट विकलेला आहे. शोभिवंत सूर्यफूल 80 रुपये ते 120 रुपये प्रतिबंच. आज शोभिवंत सूर्यफुलाची मार्केट विकलेली आहे. सोनचाफा बाजारभाव 10 रुपये ते 15 रुपये. 10 फुलाचा पाऊच सोनचाफ्याचा आज मार्केट विकलेला आहे. जुई बाजारभाव. शेतकरी मित्रांनो, जुई सध्या मार्केटमध्ये उपलब्ध नाही. जिप्सोफिला 100 रुपये ते 150 रुपये प्रतिबंच. आज जिप्सोफिलाची पुणे गुलटेकडीमध्ये विक्री आलेली. लिली बंडल 8 रुपये ते 10 रुपये प्रतिबंच. आज लिली बंडल मार्केट विकलेला आहे. बिजली बाजारभाव 70 रुपये ते 100 रुपये प्रति किलो. आज बिजली पुणे गुलटेकडीमध्ये विकलेली आहे. शेवंती बाजारभाव सेंट व्हाईट 80 रुपये ते 100 रुपये प्रति किलो. आज सेंट व्हाईट मार्केट विकलेली आहे. स्टॅटस 5 रुपये ते 10 रुपये प्रतिबंच. आज स्टॅटस मार्केट विकलेला आहे. गुलछडी काडी सिंगलची 15 रुपये ते 20 रुपये प्रतिबंच. आज गुलछडी काडीची मार्केट विकलेली आहे. पौर्णिमा येलो शेवंती 100 रुपये ते 120 रुपये प्रति किलो. आज पौर्णिमा येलो मार्केट विकलेली आहे. कलर गुलाब 20 फुलांचा बंच 150 रुपये ते 170 रुपये प्रतिबंच. आज कलर गुलाब पुणे मार्केट विकलेला आहे. गोल्डन डिझी 10 रुपये ते 15 रुपये प्रतिबंच. आज गोल्डन डिझी पुणे गुलटेकडी मार्केट विकलेली आहे. काकडा बाजारभाव 100 ग्रॅम पाऊच 10 रुपये ते 15 रुपये प्रति पाऊच. आज काकडा मार्केट विकलेला आहे. धन्यवाद.